गद्दार, चाळीस चोर जेव्हा पळून जातात तेव्हा ते मुख्यमंत्री बनू शकतात किंवा मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. राजीनामा न देता आणि निवडणूक न लढता असं कुठेही आपल्या संविधानात लिहिलंय का? मग झाले नाही घटनाबाह्य. संविधानाच्या विरोधात त्यांनी कारवाई केलेली आहे. लोकशाहीचा जर विचार केला आपण तर गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये ना मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, वसई विरार असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, कुठेही ह्यांची महानगरपालिका निवडणूक घेण्याची हिंमत झालेली नाहीये. कारण यांना भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार. आणि हे आपण पाहिलेलं आहे, हे सगळ्यांच्या मनात आहे, ते त्यांच्या मनातली भीती आहे, भाजपच्या मनातली भीती आहे. पण लोकशाही आपल्या महाराष्ट्रात संपवलेली आहे, संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे. आणि जे काही वातावरण आपल्या राज्यात होतं, आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काय आहे ना ते महायुती सांगतात आम्ही देश जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाबरोबर आहोत. भाजप म्हणजे तुम्ही बघा जगातला सर्वात मोठा पक्ष मानणारा स्वतःला असा हा पक्ष आहे. जास्तीत जास्त इलेक्टोरल बॉन्ड कोणाकडे होते? बीजेपी. जास्तीत जास्त पैसे कोणाकडे होते? यंत्रणा सगळी E D, I T, C B I कोणाकडे होती? पोलीस कोणाच्या हातात होते? निवडणूक यंत्रणा कोणाच्या हातात होती? सगळ्या भाजपकडे असताना देखील जगातला सर्वात मोठा पक्ष पण नऊवर आलेला आहे लोकसभेच्या सीटमध्ये. आणि आपण ज्यांना त्यांनी संपवायचा प्रयत्न केला, आपले चाळीस गद्दार पळवले, बारा खासदार पळवले, मुंबईसारख्या शहरामध्ये साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक पळवले, सगळं काही पळून देखील आपण पण नऊवर आहोत आणि जगातला सर्वात मोठा पक्ष पण आपल्याच बरोबरीला आणून ठेवलेला आहे. हा या मातीचा चमत्कार आहे, कारण ही माती साधू संतांची आहे, ही भूमी वीर लढायांची आहे. आणि आपण पाहत असाल आज जे वातावरण बनलेलं आहे, कदाचित आपल्याला वाटत असेल की दोनच महिने राहिले, तीनच महिने राहिले निवडणुकीला, पण निवडणूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू झालेली आहे. कारण आत्ता पण ही निवडणूक जिंकल्या जिंकल्या मुंबईत असो कुठेही असो, मी जिथे जातोय, कोणाच्या लग्नात असो, कुठे कोणाच्या बारसात असो, सगळे उद्धव साहेबांना येऊन सांगत आहेत, उद्धवजी हमने आपको वोटिंग किया है, आम्ही तुम्हाला उद्धवजी मतदान केलं, तुम्हाला डोळ्यासमोर बघून ठेवलेलं आहे मतदान, आणि तुम्हाला पुन्हा एकदा नोव्हेंबरमध्ये तुमचं सरकार बसवायलाच लागेल, महाविकास आघाडी सरकार बसवायलाच लागेल, हे आम्ही आता पक्क ठरवलेलं आहे. आहेत ना आमच्या वरळीमध्ये देखील हायराईज सोसायटी आहेत, जे आम्हाला वाटायचं आधीपासून की नाही आपल्या बाजूनी कधी येऊ शकत नाहीत, शिवडीमध्ये आहेत, अनेक मतदारसंघात आहेत. आपल्याला साधारण पदाधिकारी म्हणून वाटतं जेव्हा आपण मतदानाच्या नोंदणीसाठी जातो किंवा प्रचारासाठी जातो किंवा मतदानाच्या दिवशी मतदार उतरवायला जातो, हा खास करून तुम्हाला पण अनुभव आला असेल, एखादा बंगला दिसला, एखादा थोडा आपल्याला काही वेगळ्या स्तरावरचे लोक दिसले की आपल्याला वाटतं अरे हे आपले मतदारच नाही आहेत. पण आज तुम्हाला सांगतोय मी, हे देखील आपले मतदार झालेले आहेत, कारण आपली अडीच वर्ष महाविकास आघाडीची आणि ह्या महायुतीची दोन वर्ष जर तुम्ही पाहिलीत तर आज महाराष्ट्राचे हाल करून ठेवलेले आहेत. ते प्रत्येकाला वाटतंय की आता परिवर्तन घडवायचं म्हणजे घडवायचंच आहे, बदल आम्हाला हवा आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा आम्हाला बसवायचं आहे.
हे चित्र आहे. नितीनजी, तुम्ही सांगत होता तुम्ही सतरा हजारचा लीड दिलाय, कदाचित पंचवीस हजारचा लीड मिळेल. मी तुम्हाला सांगतो, इथे महाविकास आघाडीचं सरकार जे येईल तुम्हाला नुसतं इथे कर्जतला सतरा हजार नाही, पंचवीस हजार नाही, पन्नास हजारचा लीड घेऊन तुम्हाला जिंकायला लागेल. कारण कारण आपल्याला ही गद्दारीची जी कीड लागलेली आहे ती एकदाच नष्ट करायला लागेल, दूर करायला लागेल. तुम्ही विचार करा, इथे ठीक आहे, पुढे निघतो मी आता, पण हा आत्मविश्वास पाहिजे. पण एकच आहे, आत्मविश्वासावर नुसतं चालणार नाही, आपल्याला मेहनत पण तेवढीच घ्यायला लागणार आहे. कारण लोकसभेच्या वेळी जसं त्यांनी पूर्ण बळ वापरलं, पुढचे तीन महिने ह्या घटनाबाह्य सरकारला, खोके सरकारला, चाळीस अलिबाबावर चाळीस चोर, त्यांना सगळ्यांना पक्क माहिती आहे की त्यांचा हरणं जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे, पक्का आहे, त्यांची हार पक्की आहे. आणि म्हणूनच ते सगळं जे काही छलकपट आहे ते वापरायचा प्रयत्न करतील. ते सगळं काही घरोघरी येऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही विकले जाणार आहात कोणी? महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्ही कोणी विकणार आहात? महाराष्ट्राचे जे हाल झालेले आहेत त्याच्यावर तुम्ही कोणी शिक्कामोर्तब करणार आहात? नाही करू शकत आपण. मग हे नाही जमलं तर धमकवायचा प्रयत्न करणार, तुमच्यावर खोटे केसेस टाकण्याचा प्रयत्न करणार, तुम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न करणार. कोणी घाबरणारे इथे कोण आहेत का? हातवरती करा. घाबरणारे असतील तर इथे कोणाला जागा नाही, ते तुम्ही मग जा दुसऱ्या पक्षामध्ये. इथे सगळे शिवसैनिक आहेत, इथे यु इथे महिला आघाडी बसलेले, कोणी घाबरत नाही. तुमच्यावर मध्ये हल्ला झाला प्रसादजी, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये येऊन भेटलो होतो आणि तुम्ही देखील तेच सांगितलं होतं की पाठून वार करून गेला, समोरून आला असतं तर घेतलं असतं शिंगावर. ही ही ताकद आहे आणि घ्यायचंच आहे शिंगावर, कोणाला सोडायचं नाही. पण आज तुम्हाला सांगतोय, सावध राहणं गरजेचं आहे आणि तेवढंच काम करणं गरजेचं आहे. कारण आता हे खोट्या अफवा पसरवायला लावणार की हा येतोय, तो येतोय, असं होणार, तसं होणार. ह्यांचं सरकार बनत नाहीये, ह्यांचे आमदार निवडून येणार नाहीयेत आणि ह्यांचं पुढे काही चालणार नाही. महाराष्ट्रानं हकलवणार आहे ही शपथ घेऊन आपल्याला आता पुढे जायचं आहे. आज आपण पाहतो ना, हे मध्ये आता जे काही अर्थसंकल्प सादर झाला, एक निवडणुकीच्या आधी अर्थसंकल्प सादर झाला, अंतरिम अर्थसंकल्प, ज्याला काहीच अर्थ नव्हता, आणि मग पुन्हा एकदा गाजर वाटण्याचा कार्यक्रम झालेला आहे. पण आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ह्या खोके सरकारने करून ठेवलेली आहे. जेव्हा केव्हा आपण वाचतो की आम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चरवर भर देणार आहोत, रस्ते बनवणार, हायवे बनवणार, एक सुद्धा हायवे आता बघण्यासारखा नाही, एक सुद्धा रस्ता बघण्यासारखा नाहीये. ह्यांचं काम होतं तर ह्यांच्या बिल्डर लोकांसाठी होतं, ह्यांच्या मित्र कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी होतं. लोकांसाठी, जनतेसाठी दोन वर्षामध्ये एक तरी काम ह्यांनी केलेलं दाखवा, एक तरी विकासाचं काम ह्यांनी केलेलं दाखवा, एक तरी जनहिताचं काम ह्यांनी केलेलं दाखवा, की म्हणून एक तरी योजना ह्यांनी जी आणलेली आहे किंवा घोषित केलेली आहे ती मध्ये कुठेही कोणी पैसे न खाता पूर्ण केलेली दाखवा.
सगळीकडे आपण बघतोय, टीव्हीवर बघतो आपण, व्हॉट्सअपवर बघतोय आपण, फेसबुकवर बघतो, युट्यूबवर बघतो, सगळीकडे पैसे खाण्याचं काम चाललंय, महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे, मुंबई लुटण्याचं काम चालू आहे, पण कोणी ते महाराष्ट्रात काम काय चांगलं आणू शकतं ह्याच्यावर विचारच केलेला नाहीये. आणि आठवण करा त्याच आपल्या मोर्चाची, मावळ तालुक्यात, मावळ जिल्ह्यात आपण काढले, मावळ तालुक्यात आपण काढलेला, वरती आपण नितीनजी आपण तो मोर्चा काढलेला, संजोगजी आपण पण त्याच्यात असाल कदाचित त्यावेळी, मला आठवतं तिथे वेदांता फॉक्सकॉनचा मोर्चा आपण सगळे आलो होतात, अनेक लोक आपण आले होतात, स्थानिक पण तिकडचे पदाधिकारी होते. पण वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस पार्क असेल, एअरबस टाटाच असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, आता टेस्लाची कंपनी असेल, हे सगळं काही इकडे तिकडे पाठवायचं, गुजरातला पाठवायचं, पण महाराष्ट्रात कधी काही येऊ दिलं नाही. आणि तो दिवस पण आठवा जेव्हा मिंदे बोलले होते की आता वरतून फोन आला आम्हाला प्रधानमंत्री महोदयांचा, वेदांत फॉक्सकॉन जरी आम्ही गुजरातला पाठवलं असेल तरी आम्ही वेदांतापेक्षा मोठा प्रकल्प ह्या महाराष्ट्र राज्याला देऊ. आलाय कधी मोठा प्रकल्प त्याच्यापेक्षा? नाही आलाय. परवाकडे सचिनजी तिथे मुंबईमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन गेले, मध्य प्रदेशचे. कोणाला नाव माहिती आहे का त्यांचं? नाही माहिती, मला पण माहित नाही. पण मध्य प्रदेशचे मी होर्डिंग्स बघितले, invest in Madhya Pradesh, invest in Madhya Pradesh, Madhya प्रदेशमध्ये या, मध्य प्रदेश में आओ, इन्व्हेस्टमेंट करो. उद्योगपत्यांना भेटले, मुंबईतल्या उद्योगपत्यांना भेटले, महाराष्ट्रातल्या उद्योगपत्यांना भेटले. ठीक आहे, करा. मध्यंतरी मागच्या वर्षी मला वाटतं उत्तर प्रदेशमधले होते, यावेळी मध्य प्रदेशमधले आले. त्यांचं ते ते काम आहे ते दुसऱ्या राज्यांमध्ये जाणं आणि असे उद्योगपतींना त्यांच्या राज्यात घेऊन जाणं, गुंतवणूक त्यांच्या राज्यात घेऊन जाणं. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही कधीतरी असं ऐकलंय का की महाराष्ट्र राज्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री कुठच्या तरी दुसऱ्या राज्यात गेले आणि तिथून उद्योगपत्यांना इथे महाराष्ट्रात आणलं, गुंतवणूक आणली? ऐकलंय कधी? नाही आणलं. नुसतं डोकं एकाच मार्गी चालतं. फोडाफोडी कशी करायची, पैसे कसे द्यायचे, गुंडगर्दी कशी करायची, धमकवायचं कसं, हे कसं तोडायचं, ते कसं तोडायचं. कधीतरी या राज्यासाठी चांगलं काही करू ह्याच्यासाठी विचारच नाही केला. प्रत्येक महिन्यात दिल्लीत जातात, प्रत्येक महिन्यात गुजरातला जातात, स्वतःसाठी मागून घेतात, स्वतःसाठी काहीतरी करून घेतात. पण एकदा तरी आपल्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना महाराष्ट्रासाठी वेगळं काही पॅकेज मागितलेलं ऐकलंय का? ह्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे पॅकेज चालू आहेत, ह्यांचे बिल्डरांचे पॅकेज चालू आहेत, ह्यांचं पक्षाचं फंडिंगचं पॅकेज चालू आहे. पण महाराष्ट्रासाठी जसं आता चंद्रबाबू नायडूजी असतील, नितीश कुमारजी असतील, त्यांनी बिहारसाठी असेल किंवा आंध्र प्रदेशसाठी असेल सांगितलं आम्हाला स्पेशल पॅकेज द्या, तसं महाराष्ट्रासाठी पॅकेज आलेलं ऐकलंय का? नाही ऐकलंय. मग गिफ्ट सिटी असेल, मुंबईतून हलवली त्यांनी गुजरातला नेली, मग का आमच्या मुंबईत नको ती गिफ्ट सिटी? आपली मागणी आहे की ह्या केंद्रीय अर्थसंकल्पात गिफ्ट सिटी सारखं आम्हाला देखील इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर द्या, मुंबईत द्या, एम एम आर मध्ये कुठेही द्या, कर्जतमध्ये दिलं तरी चालेल, पण आमच्या महाराष्ट्रात ते आलं पाहिजे. पण आज तुम्हाला पैज लावून सांगतो की भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रावर राग करणार सरकार आहे, महाराष्ट्र राग ठेवणारं सरकार आहे, महाराष्ट्र द्वेषी सरकार आहे, आपल्याला हे एक रुपया काही मदतीचा महाराष्ट्राला देणार नाहीत.
एअरबस टाटा जेव्हा नेला, महाराष्ट्राला काही मिळालं का? नाही मिळालं. वेदांत फॉक्सकॉन नेला, महाराष्ट्राला त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आला का? नाही आला. बल्क ड्रग पार्क असेल, आता सांगतात की आम्ही आता वेगळा बल्क ड्रग पार्क मागू, ठीक आहे तुम्ही तुमचं करा, महाराष्ट्र म्हणून आपली गुंतवणूक आपलेच पैसे टाकतोय आपण, पण कधीही केंद्र सरकारकडून आपल्याला असं काही मदतीचा हात आलेला नाही. अहो हे सोडा, जीएसटी पण नाही आलं. आणि मागच्या वर्षी मी जे बोललो होतो ती वानखेडेची फायनल तिथे अहमदाबादला हलवली होती. किती लोकांनी माझं ट्विट बघितल्यानंतर आता जी मुंबईत गर्दी झाली, मी आज बीसीसीआयला त्या दिवशी पण सांगितलं होतं, मुंबईतून वानखेडेतून वर्ल्ड कपची फायनल हलवण्याची हिंमत करू नका. पण तुम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर यायला लागलात, महाराष्ट्र संपवायला निघालेला आहात, महाराष्ट्रात चिखलफेक करून चिखल वाढवायला निघालेला आहात, कारण किचड में ही कमल खिलता है ही जी तुमची भूमिका आहे तो चिखल आम्हाला साफ करायचा आहे. आणि म्हणून ही महाराष्ट्राची जनता आता एकवटलेली आहे. येणाऱ्या विधानसभेत पूर्ण स्वच्छता मोहीम आम्ही राबवू, स्वच्छ भारत आम्ही राबवू. आणि या महाराष्ट्रातून महायुती सरकार जे काही घटनाबाह्य महाराष्ट्र लुटणारं सरकार आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे त्याला आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ आम्ही आता घेऊन पुढे निघालेलो आहे. पुढे निघत असताना हे वेगळे वेगळे प्रकार आता करतील. आपल्याला धर्माधर्मामध्ये, हे मी लोकसभेच्या वेळी पण सांगितलं होतं आणि आता देखील सांगत आहे, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न करतीलच आहे, कारण हे भाजप आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्यांच्या डीएनए मध्ये लिहिलेलं आहे की वाद डिवाइड अँड रूल. आपण बघतोय अनेक ठिकाणी जाती जातीमध्ये पण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हे सगळं होत असताना माझा त्यांना पहिला प्रश्न हा पडतो की सगळं ठीक आहे, तुम्ही आमच्यासाठी आम्हाला फसवण्यासाठी तुम्ही काय जे वाद निर्माण करत आहात, आरक्षणावरनं असतील, नोकऱ्यांवरनं असतील, हे सगळं ठीक आहे, तुम्ही ते करा, तुमचं राजकारण आहे. पण आज तरुण महाराष्ट्रातला विचारत आहे की हे सगळं झाल्यानंतर आमच्या हातात नोकऱ्या किती येणार? मुंबईमध्ये आपण पाहिलं असेल साडेसतरा हजार पदांची भरती होती, पोलीस भरती होती. माहिती आहे का किती लाख मुलांनी अप्लाय केलं त्याच्यासाठी, किती लाख मुलांनी नोंदणी केली आहे? ऐकले कोणी आकडा? साडेसतरा हजार पदांसाठी साडेसतरा लाख तरुण तरुणींनी नोकऱ्यांसाठी अप्लाय केले पोलीस भरतीमध्ये. साडेसतरा लाख. विचार करा तुम्ही किती लोक, किती लोकांना त्याच्यात यायचं. आणि हे सगळं होत असताना कुठे झोपवलं आहे ना, तर जोगेश्वरीच्या पुलाच्या खालती, गोरेगावच्या पुलाच्या खालती. म्हणजे तुम्ही विचारच करू शकत नाही की आज महाराष्ट्रात चाललंय कुठे. आणि उद्याकडे जर चुकून यांचं सरकार बसलं, ह्यांच्या फसवा योजनांना आपण बळी पडलो आणि यांचं सरकार डोक्यावर बसलं, तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, मंत्रालय देखील हे मुंबईतून गुजरातकडे हलवल्याशिवाय राहणार नाही. एका बाजूला असं महायुतीचं सरकार आहे, एका बाजूला असं भाजपचं सरकार आहे, आणि दुसऱ्या बाजूला जी उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती आहे, विश्वासू व्यक्ती आहे, ज्यांच्यावर उद्योगपती पण विश्वास ठेवतात, शेतकरी पण विश्वास ठेवतात, महिला देखील विश्वास ठेवतात, आपले कामगार वर्ग देखील विश्वास ठेवतो की हा माणूस आपल्याला कधी फसवणार नाही, महाराष्ट्र हिताचाच विचार करेल, देश हिताचाच विचार करेल. तुम्ही मला सांगा, तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे की महायुती सोबत राहणार?
कारण महाराष्ट्राचं चित्र महाराष्ट्राचे चित्र पुढचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही तुम्ही ते आर्टिस्ट होणार आहात. महाराष्ट्राचे चित्र कसं घडवायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. जर हे भाजपचं सरकार आलं, जसं मी सांगितलं, मंत्रालय तर गुजरातला हलवतीलच, उद्योग देखील तिथे हलवतील आणि कामगार कायदे जे आहेत, खास करून मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे, ते देखील हे बिघडवणार आहेत, बदलणार आहेत. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट असेल, शंभर दिवसाचं एम्प्लॉयमेंट असेल, मालक तुम्हाला कधीही काढू शकतो, नोटीस न देता काढू शकतो. हे सगळं जे भाजपच्या मनात आहे ते आपल्याला रोखणं गरजेचं आहे. आणि ते जर रोखलं तर आणि तरच आपला महाराष्ट्र हा आघाडीवर राहील. नाही तर आत्ता आपण जसं सहा की दहा राज्यांच्या मागे राहिलेलो आहे तसा आपला विकास दर कमी होत राहील आणि आपल्या घरात चूल पेटणार नाही, पण भाजप आपलं घर पेटवायला लागेल. तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही कोणासोबत उभे राहणार, भाजपसोबत उभे राहणार आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत उभे राहणार आहे. आणि म्हणून आजपासून हा प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस महत्वाचा ठरणार आहे, प्रत्येक दिवस हा प्रचाराचा ठरणार आहे. प्रत्येक घरोघरी मशाल ही पेटलीच पाहिजे, प्रत्येकाच्या मनात मशाल ही पेटलीच पाहिजे. कुठेही आता गफलत होता कामा नाही, कुठेही आता गडबड होता कामा नाही. तुम्हाला जर आता लढायचं असेल तर आपली ही महाराष्ट्र स्वाभिमानाची लढाई आहे. तुम्ही आपल्या ह्या लढाईत सहभागी होणार की नाही मला जरा हात वरती करून दाखवा. होणार असेल तर आपण एकमताने आता ठरवलं पाहिजे की येणारं सरकार हे आपलंच आहे आणि आपलं म्हणजे या महाराष्ट्र हिताचं सरकार असणार आहे. ठरलं का आपलं? लढायला तयार आहात का? तुम्ही कुठेही विकले जाणार का? कुठेही कोणा कोणा धमकी आली घाबरले जाणार आहात का? तुम्ही एकमताने उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीच्या मागे उभे राहणार का? महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई लढायला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? हेच जर ठरवलं आपण तर आपल्या महाराष्ट्राला कोणीही खेचू शकणार नाही मागे, कारण आपल्या हातात आहे महाराष्ट्राला पुढे न्यायचं आणि जिंकवायचं म्हणजे जिंकवायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद आदित्य साहेब. या ठिकाणी काही पक्षप्रवेश आहेत ते मात्र केले जातील. या ठिकाणी मोगरज ग्रामपंचायतीतून काही कार्यकर्ते आहेत, पात्रज ग्रामपंचायतीतून शिलारचे कार्यकर्ते आहेत पक्षप्रवेश. त्याच्यानंतर नांगुर्ले ग्रामपंचायत,
कुणीही उठायचं नाहीये, पक्षप्रवेश या ठिकाणी आहेत, प्रत्येकाने आहेच त्या ठिकाणी उभे राहायचं आहे.
कोणी चला ज्यांची ज्यांची नावे वाचणार आहेत त्यांनी या पटापट. आफताब खान, साहिल अन्सारी, अफजल नजे, रुपेश पवार नांगुर्ले, त्यानंतर दामात संजय प्रवेश आहेत, अरफात अदल, सफवान नजे, साकीर नजे, रेहान नजे, अरमान नजे, रेहमान नजे, उमर नजे, वसीम नजे, उजेर नजे.